माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
गणपतये नमः. ॐ गं गणपतये नमः. श्री गणेशाय नमः. गणेश्वराय नमः.
गणपतीच्या 140वा वर्षाचा आजचा उत्सवाचा प्रारंभ आहे. स्वातंत्र्यपूर्व कालापासून मला देशात सर्वात पहिल्यांदा सार्वजनिकरित्या गणपतीचा जो उत्सव साजरी होतो तो सोलापूरमध्ये आजोबा गणपती. जेव्हा लोकमान्य टिळक जेव्हा सोलापूरला आले होते, त्यांनी या सार्वजनिक उत्सवाची बघून त्यांनी याचा संकल्पना घेऊन पुढे देशभर त्यांनी या सार्वजनिक गणपतीचं स्थापना करायला सुरुवात झाला आणि उत्सव करायला सुरुवात झाला. या आजोबा गणपतीचं जवळपास 140 वर्ष झालं. आज एवढ्या मोठ्या प्रमाणात इथं भाविक लोक येतात की या जिल्ह्यातले असू द्या किंवा कोणी सोलापुरात आलं तर आपल्या आजोबा गणपतीचं दर्शन केल्याशिवाय जात नाही. आणि एक सोलापुराचं एक आपल्या सगळ्यांच्या श्रद्धेचं स्थान म्हणजे जसं आपण ग्रामदेव सिद्धेश्वरच्या घरी आपण दर्शनाला जातो, तसंच आजोबा गणपतीला आता लाखो भाविक रोज येत असतात आणि दर्शन घेतात.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.